चला आता चहा पिलोय भावानं बहिणो, तुम्ही तर बघितलंय. चालेल कोण आलो चहा पिलो न हो का आता लगेच मिरची निसाय काढली, मिरची निसायला लगेच दम नाही जेवायला अजिबात, तर आरामच नाही करायचा असं नियोजन ठरवलंय बघा.
रात्री रातभर जाग सांडग वाळत्यात आहे तिकडं.
हा हा आता ही बघा याची चटण्यांची चटण्यांचं नियोजन. आता ही कसं आहे ओरखलं पाहिजे. आता त्या दिवशी तुम्ही बघितलं बरं का, रातभर आपण रात्रीच हा रात्रीच मग आपण ही मिरच्या निसल्या ना रात्रीच्याच, राहिल्या होत्या थोड्याफार उलच्याक, ते सकाळ सकाळ लवकर मग हे केल्या मिरच्या निसल्या, म्हणून तरी व ओरखलं ती मसाला लगेच आपल्याला कुठून आणता आला ना मागच्या वेळेस. पण आता लय लोड आहे जबरदस्ती, त्याच्यामुळं आहे ना एक एक आवरायचं चाललंय. तर आता भाऊ बहीण म्हणतात एवढा लोड नका घेऊ, मजूर लावा. हा
लावायचं ना.
लावायचंय मजूर, पण काय आहे माहिती का भावानं बहिण, ही लय किचकट काम.
मग ऊन द्यावं लागणार.
हा वाटतंय बरं ऊन द्यावंच लागेल. काय नाही इकडं निसल्या नाही जरा झालं की लगेच तिकडं उन्हात टाकून
हो का अशी लई हिक चिटकू नका, हो का अशी तोडा.
कसं करायचं.
हा
आता उन्हाळ्याचा दिवस आहेत, एक मी म्हणलंच होतं ना ते टाकणार म्हणजे टाकणार. मिरची त्यांनी बरोबर मोठा टाकला वर, हा वाळली वाळली टाकली आपल्याला दाखवायला वर, आणि आज खाली सगळी सुकलेली तसली ओली.
ऊन द्यावं लागत. फोन करावं लागतंय, फोन करावं लागतंय.
हा कोण करते काय एक ऊन दिलं की होईल. पण आता समजा निव्वळ सगळी टोटल वाळली असती ना तर उन्हात टाकायची गरज नव्हती, लगेच म मसाला कुटायला होईल तयार झाली असती.
हम्म.
पण आता याला एक दिवस ऊन द्यायचं म्हणजे लांबलंच का परत.
मग काय तर ऑर्डर केक करायच्या, ते चटण्या करायच्या राहिल्या. चला भाऊ बहिणींनो, फटाफट ऑर्डर टाका. अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी
अरे आम्ही गाळ पडणार आता, गाळ नाही पडत आम्ही.
शहात्तर सहासष्ट. हा,
गाळ पडलं का बघता तुम्ही, पार जेवाचा आटापिटा चाललाय पाच सहा दिवस झालं बघा.
मी तरी झोपली रात्री घडीभर, पण तुमचं दाजी तर रातभर जाग आहे.
झोपलोच नाही मी,
खाण्यापिण्यावर बी ध्यान नाही.
खाणं पिणं नाही, काहीच नाही, काय नाही काय नाही काय.
असं असं तोडा, असं
अरे ही जरा थोडी सुकलेली वली आहे.
असू दे ना मग, असं तोडा.
या आता एवढा त्रास आहे जबरदस्त. हा जरा लोड वाढल्यावर तर काय व्हायचं बाबा? होय
जी होईल ती होईल, त्याला काय विचार.
काय वाजलं म्हणलं, काय आवाज आला नाही. आता एवढंच या एवढंच आता जाम झालोय म्हणल्या हो. आताच अन्न पाणी मिळाला
ध्यान बी होईना.
बियाणं व्हायना.
खाया पिया.
रात्री कावा जेवलं माहिती आहे का? रात्री कावा जेवलं?
एक वाजता मी जेवली, एक वाजता.
आणि मी जेवलं बारा वाजता. बघा आता मग आता जेवणाचा टाइम आहे. हा आता इथं सिटीत आहे बा असा टाइम, रात्रभर जागी असते सगळीजण, त्याच्यामुळं बारा आणि एक आणि कवा बी जेवते तिकडे सिटीत. पण इथं खेड्यात ठिकाणी नाही ना, सात आठ वाजले की लगेच जेवण पाहिजे पुढे. असं इथं खेड्यात ठिकाणी. मिरची लय खतरनाक या तिखट,
गावरान मिरची आहे, गावरान.
ठसका येतोय लगेच.
लय किचकाट काम आहे मिरचीचं, उरकत नाही पटापटा पटा. त्या दिवशी अखेर रात गेली उजडली तरी मिरची झाली नाही, तरी दिवस उवायला पर्यंत म्हणजे थोडा टाइम झाला तवा मिरची उरकली. आपल्याला आहे ना एक जरा थोडा मोठा तळवट शिवच लागेल बरं का, लागतोय सारखा. कसं आहे अशा मिरच्या सुकलेल्या मग जरा वा गरीब एखादा ऊन तीन द्यायला मग तळवट मोठा लागणच ना. आता होता आपल्याकडं माग.
मागच्या मिरच्या चांगल्या वाळल्या खळखळी होत्या, ते आहे ना उन्हात टाकायची गरज नाही.
हा
ह्या जरा उ मिरच्या चिबाक चिबाक लागते, ते ह्याला ऊनच द्यावं लागत.
चला ना, असं काय तसं काय सगळ्याच वाळल्या मिरच्या काय येत नाहीत, असे काय तसे काय येतात मिरच्या. पण याला एकमेव फक्त एकच पर्याय, आपणच जाणे मार्केटला घेऊन येणे डायरेक्ट सर्व पाहिजे तशी. चला मग भावानं बहिणींनो, काय माहिती आहे का आता चाललंय हो का ही काम आपलं. आता ही काय झाल्याशिवाय काय सुट्टी नाही बघा. हो झोपायचं बी नाही, मग डोळ्यावर झोप आली इकडं, अशा डुकल्या माझ्या डोळ्यावर जाफडी ती, पण आता त्याला नाही इलाज. आता आज काय भावानं बोलू नाही बरं का काय, म्हणजे संध्याकाळी जागा म्हणजे काय काम नाही संध्याकाळचं. आता संध्याकाळी झोपता येईल निवांत, गोरच चांगलं, त्याला काय मग आता. हा ज्यावेळेस आपलं काम असेल त्यावेळेस नाईट ड्युटी करायची, ज्या दिवशी नसेल त्या दिवशी नाही काय. आता ही काय आपलं रोजच आपण थोडंच ना जागणार आहेत का रात्रीचं
सांडग्याचं आणायचं बघ आता हे मटेरियल.
काय.
काय सांडगं जाणार?
सांडग्याच्या डाळी धुळी आणाव्या लागतील आता. ते संपलं म्हणून नाही, एक दिवस झोपा संध्याकाळी अजून आणावं.
हा अहो ही तयार केलेलं आहेत ना सांडगं, ही गेलेलं इथं वडरीला, परत आणावं लागेल ना. इकडं डोक्यात राहू, परत आणावं लागेल सांडग्याचं सामान. म्हणजे आजचे दिवस आहे आजीला जरा होई आराम, पण उद्या आहे म्हणावं होई परत जागाय. असं काय तसं काय, चला होई. चला मग भावानं बहिणींनो बाय बाय सगळ्यांना, चाललंय बघा काम.
Bye bye.
आणि जरा भावानं बहिणींनो काय सगळ्यांनी ऑर्डर करा, एवढी मेहनत चालली रातून दिवस जागरण करून आज भावा बहिणींच्या ऑर्डरी पूर्ण करायच्या चालल्यात. अहो हा ती बी क्वालिटी बाज माल.
फटाफट ऑर्डर टाका.
हा आता नंबर तर तुम्हाला माहीतच येतं, तर असं काय सांगायची गरज नाही, पण तरी बी एकदा परत एकदा सांगतो तुम्हाला, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी हा दाजीचा नंबर आहे. आणि आपल्या माझ्या पूनमचा नंबर काय आहे, सगळ्यात पैसे आला इथं मागं नव्हता नंबर, पण आता आलाय बघा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीसशे चाळीस, पळतच आलाय बघा नंबर. तर काय माहिती का, आता बऱ्याच भावा बहिणींची लय इच्छा तुमच्या पूनमताई बरोबर बोलायची, पण ती आज इच्छा तुमची सगळ्यांची जवळपास पूर्ण होत म्हणजे होत व्हायला लागलेली. आता कवा झाला की दाजी कुठं कामात, दाजी कुठं कामात, बाहेर बाहेर, मग काय होतं बोलणं होत नव्हतं ना. पण चला आता कसं आहे भावानं बहिण लय म्हणजे ऑर्डर टाका, ऑर्डर मिरच्याची ऑर्डर टाका, मसाल्याची म्हणजे मसाल्याची ऑर्डर टाका, चटणीची ऑर्डर टाका. चटणी तीन आहे तीन, जवसाची चटणी, लसूण चटणी, कारळाची चटणी, सांडगी,
शेंगदाणा चटणी ते राहिली
शेंगदाणा चटणी,
आणि गावाकडचा गावरान मसाला.
गावाकडचा गावरान मसाला नक्कीच ऑर्डर करा. एकदा शॅम्पल खाऊन बघा तर बोटच चाटत बसता.
हम्म, दाजीवानी.
हा कस बरं चला लगेच भावानं बहिणींनो व्हिडिओ बघायचा लगेच पेन आपलं व्हॉट्सअप उघडायचं. तुम्हाला मी सांगतो काय करायचं नेमकं. व्हॉट्सअप उघडायचं, दाजीचा फोन नंबर कुठे बघायचा, डायल करायचा नंबर तर सांगितलाय तुम्हाला. फटाफट ऑर्डर टाकायची लगेच. हा काय चांगल्या कामाला उशीर नाही करायचा भावानं बहिण. क्वालिटी क्वालिटी एक नंबर क्वालिटी मिरची. अयो डोळ्यात गेली मिरची, थोडं सगळं उडली तरी डोळ्यात लगेच जागा झाली माझ्या. अशी क्वालिटी एक नंबर. बरं चला लय बोललो भावानं बहिण बरं का, पुढचं आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये बोलू होय. काय म्हणायचंय, चला मग बाय बाय सगळ्यांना.
जसं दाजीनं उशीर नाही केला तसं
हा
तुम्ही पण उशीर करू नका.
दाजी गाळ पडलाय का? रातून दिवस मिरची ही करतोय की नाही राव? तुम्ही तसं गाळ फोडू नका बघा.